sambhajinagarमध्ये आल्या आल्या अनेक तक्रारी अशा होत्या आणि आमच्या सर्व नगरसेवक, आमचे अध्यक्ष किशोर शितोळे आणि सर्वांनीच तक्रारी केल्या की आमचे तहसीलदार, आमचे SDO जेव्हा एखादं स्वतःचं घर किंवा एखादं कॉमर्शियल कॉम्प्लेक्स हे जेव्हा आपण आपला प्लॉट समतल करतो किंवा अंडरग्राऊंड पार्किंग करण्याकरता आपण जे गौण खनिज त्या ठिकाणी निघतं, माती निघतं, मुरुम निघतं आणि तो माती मुरुम बाजूला ठेवला आणि नंतर तो रियूज केला तरी आमचे तहसीलदार, SDO त्यांच्यावर दंड लावतात किंवा त्यावर कारवाई करतात. मी आज RDCनं सांगितलं की एक 2013चा नियम कोट करा, त्यावर स्पष्ट आदेश काढा, कुठलंही गौण खनिज.